दैना दैना दैना. मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना, मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना.
मानवता हा सर्वात मोठा धर्म आहे. मानवाने आपल्या वाट्यातील हिस्सा दुसऱ्याला दिल्यास परमेश्वर नेहमी आपले चांगलं करतो. 84 लक्ष योनी फिरून मानवाला जन्म मिळतो. याच जन्मात सर्वांना आनंद देण्याचा प्रयत्न करा, असे प्रतिपादन कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी केले. शेलघर येथे स्वर्गीय जोमा नारायण घरत सामाजिक मंदिर येथे मंगळवार 21 ऑक्टोबर रोजी यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर व रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिवाळी पहाट व पत्रकार परिषदेचे आयोजन कामगार नेते महेंद्र घरत व पत्नी शुभांगी घरत यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मित्रमंडळी, मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. याप्रसंगी आयोजित दिवाळी पहाट कार्यक्रमातील गायकांनी बहारदार गीत गाऊन उपस्थित श्रोत्यांना व पत्रकारांना मंत्रमुग्ध केले. या सुरेल मैफिल गाण्यांचा आनंद लुटत दिवाळी पहाट जल्लोषात साजरी करण्यात आली. लास्ट ऑफ खांदा या मराठी चित्रपटातील कलाकारही यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या कामाचे कामगार नेते महेंद्र घरत यांनी कौतुक केले व दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
मोठे झाले, संघर्ष करूनच लोक मोठे झालेले आहेत, एक लक्षात घ्या. म्हणजे जे पण तुम्हाला आम्ही आजकाल दिसतो ते आम्ही वयाच्या 16 पर्यंत हे सरपंच होते, नंतर यांना पुढे जाऊनच दिला, गेम केला बाकीच्यांनी, भगत साहेबांचे फार सहकारी होते, परंतु हे सगळं राजकारण हे भगत आमच्या वडिलांचे भगत साहेबांचे फार जुने सहकारी कडू साहेब, त्यांनी पाहिलेला संघर्ष, म्हणजे या संघर्षातून आम्ही आलो. आज महेंद्र घरतकर काय आलाय, तो माझ्या बापाचा नाही, तो वरचा देतो. आणि म्हणून मी बोलतो देतो म्हणजे काय आम्ही करतो. काल रुपया नव्हता ना, आम्ही 1100 रुपयात स्टार्ट केली होती. आता माझ्यावरचे रिटायर जे झाले बालू वगैरे पाठीमागे आहेत, 3000 पेन्शन मिळतो. मला किती मिळाली पेन्शन? रामशेठचा हिशोब ते आहे का त्यांना 150 रुपये पेन्शन भरते, कारण त्यांचा पगार फार कमी होता. तर ते बोलले आता जो आलाय तो प्लस आहे, आणि नुसता बायका पोरांना ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोड होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो. बाकी आपण आता बऱ्याचशा योजना आम्ही राबवतो. 6 खंड पूर्ण झाली तर माणसं राहतात, हे 6 खंड पूर्ण झाले. कैलास एकदा केली, दुसऱ्याला का आला अनेक लोकांनी विचार का कैलासला परत आले, तर लोक मरायला येतात, तर मोक्षासाठी कैलासला जातात. फार कठीण यात्रा आहे का एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला 5 मिनिटं घ्यावं लागतात. 10 पावलं चालायचा बोललं तर आपल्याला 7-8 दिवस आपण याच्यातून जातो. कुठल्याही सोयी नाहीत, वॉशरूम नाही, काय नाही, वॉशरूमला बाहेर जायचं, महिला बिला सगळ्या गेल्या तरी असा आता. आणि हाय ॲटिट्यूड आहे. 18,000 फुटावर गेल्यावर 5 मिनिटं पण तिथं उभं राहणं फार मुश्किल आहे. बर्फातून जायचं आहे, घोड्यावर जाणं, चालत जाणं, फार ऑक्सिजन पाठीवर घेऊन जावं लागतो. पण दुसरी यात्रा केली, पहिली यात्रा केली तेव्हा मला फार अडचणी होत्या, कर्ज बिर्ज होत्या, इलेक्शनला पाडलो, पाडला सगळे प्लॅनिंग करून अभिमन्यू सारखा पाडला, म्हणजे रामशेठ मदत होते, बाकी काँग्रेसवाले काम कोणीच काम नाही केलं म्हणून पडलो. म्हणून मी जाहीर केलं की आयुष्यात निवडणूक लढणार आणि एकमेव नेता का लढणार नाही, तरी पण तुम्हाला आठवण करतो का नाही. दुसऱ्या गावाला रिटायर झाला, रामशेठच्या कोर्टात जाऊन बसलो असतो मी, खरं तर रामशेठ बी गेला असता, रामशेठच्या गाडीतच बसायचा होता. रामशेठचे पैसे मी सेनापती होतो, मी किती संपवायचे तर रामशेठ तर त्याच्यासाठी मला बजेट नाही, तर याला 2 लाख दे, त्याला 5 लाख, किती पैसे वाटले लोकांना, रामशेठने ऐकलं. नातं आमचं तेच ठेवलं, पण पडल्यानंतर ठेवलं का पैसे देऊन उभा राहणार नाही, पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचा नाही. पण जनता जी माझ्याकडे येईल किंवा ज्या माझ्याकडे सुखदुःखाला येतील त्यांना काय आपल्याकडनं प्रयत्न करू त्याचा वरच्यानं विचारू. कर्जबाजारी पण लय येतात, 70 लाख कर्ज आहे, 30 लाख आहे. परवा एक युवक काँग्रेस नेत्याने आणला, हा लोटोमध्ये रिल्ला घातला. तर कर्जबाजारी लोकांना त्यांचा त्यांनी फायदा, कारण मी कर्जबाजार झालो 3.5 कोटी 2014ला. मला जेव्हा सगळ्यांनी प्लॅनिंग करून पाडला, माझा कर्ज मी पूर्ण केला, म्हणून देवाने मला दो पैसा दिला. लोकांचा बुडवलेला कल्याण होत नाही. आणि तेव्हापासून धडा शिकला, कर्ज तुमचा आहे, तुम्ही फेडायचा आहे. दागिने मी विकले, मी घर विकलाय, मी जमीन विकली, मी कर्ज फेडला, म्हणून मला देवाने चांगले दिवस दिले. त्याच्यामुळे कर्जवाल्यांना सोडून द्या, बाकी अडचणीला जे काय लय फार मोठं काम नाही करत आपण. पण आता जसे प्रमोशनला टीम आली होता, मला ते 1,500 पण नाही द्यायचे, कारण मी जरा लेट झालो का माझी अबसेंट असायची, म्हणजे युनियन चालवतोय म्हणून. पण आम्ही labour commissioner, labour court, Datta D V Patil साहेबांनी फाईल फेकली आमची, का फेकली तर ते बोलले अरे तू पुण्याला आलो, तुम्ही आले होते का, नाही आले तर चालते वा. आणि डी व्ही पाटील साहेबांनी फाईल फेकल्यानंतर आम्ही जायचं कुणाकडे, विवेक पाटील घेऊन गेले दत्ता पाटलांकडे. दत्ता पाटलांनी अपोजिशन लीडर स्वतः आले माधवडोकमध्ये, चेअरमन भेट द्यायला तयार नाही. दत्ता पाटलांची लाल दिव्याची गाडी बाहेर थांबवली, कारण माधवडोक डिफेन्स आहे. दत्ता पाटील आतमध्ये, दत्ता पाटील तुम्हाला माहित आहे, आग आहे, अपमान झाल्यानंतर ऐकणार न माणूस होता. दत्ता पाटील आतमध्ये आले, त्यांनी मला आपण सांगितली ही प्रथा 87ला मी माझगाव डॉकला गेलो कॉन्ट्रॅक्ट लेबरमध्ये आणि 91ला परमनंट झालो. 90-91ला जेव्हा आमचा हा प्रवास आम्ही वर्णन करायचो कशा प्रकारे आम्ही परमनंट झालो, आणि त्याच्यानंतर पत्रकार माधव प्रसाद नेत्यामध्ये होते, घनश्याम मला वाटते बांधकामे
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.